माता की वंदे.
पन्नालाल नगर येथे मिलिंद बांबल तर्फे पंतप्रधान मोदींच्या मन की बात कार्यक्रमाचे आयोजन. देशाचे पंतप्रधान हे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बात कार्यक्रमातून देशवासियांना संबोधित करतात. यावेळी ते देशपातळीवर झालेल्या चांगल्या चांगल्या कामाची, मग ते वैयक्तिक असो वा अथवा सामूहिक, प्रशंसा करतात. पंतप्रधानाच्या या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय किसान मोर्चाचे अध्यक्ष मिलिंद बांबल हे शहराच्या कोणत्या ना कोणत्या भागात करतात. आज प्रसारित झालेल्या या कार्यक्रमाचे आयोजन त्यांनी पन्नालाल नगर येथे जुगल किशोर टावरी यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाला भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष मिलिंद बांबल, जुगल किशोर टावरी, दीपक अणासाणे, लक्ष्मणराव धानोरकर, अनिल काळे, दीपक बांबल दीपक बांबल, गजानन गदफणे, संतोष चांडक, राकेश बुंदेले, पनू गुल्हाणे, राहुल धर्माळे, अभिजित रौरासे, प्रवीण तेलंगे, मनोज राऊत, रोशन उमक, अविनाश मालोदे, पंजाबराव बुढाळकर, मनोज जावरकर, अमित इंगडे, सचिन आलाटकर, सुनील तेलंगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या मन की बातचा कार्यक्रम आज अ, पन्नालाल नगर येथील जुगल किशोरजी टावरी यांच्या घरी किसान मोर्चातर्फे आयोजित केला होता. आणि भाजपा किसान मोर्चा मन की बात हा कार्यक्रम दर अ, रविवार, अ, महिन्याच्या दुसऱ्या र- रविवारी आणि चौथ्या रविवारी अ, प्रत्येक ठिकाणी शहरातल्या वेगवेगळ्या भागात आयोजित करतो. आज हा कार्यक्रम आम्ही पन्नालाल नगर इथं आयोजित केला आहे. सर्व युवक इथं उपस्थित आहे. आमचे काका दांदर काका अनासाने, अ, टावरीजी, तेलंगे, गटफणे, अ, सर्व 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 अ, सर्वजण इथं उपस्थित आहे. आणि ऑपरेशन सिंदूर नंतर आपण पाहत आहे, पाकिस्तानला मुंहतोड जबाब देणारे लोकप्रिय पंतप्रधान अ, आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या मन की बातचा कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केला. आणि येणाऱ्या काळामध्ये अ, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जे काही सूचना अ, भारतीय जनता पार्टी आणि कार्यकर्ता देशाला देतील, त्या सर्व फॉलो अ, त्याच्या फॉलोअप करण्याचं काम आम्ही भाजपा किसान मोर्चातर्फे करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानने एक समजून जावे की भा भारत भारत कोणाला छेडत नाही आणि त्याला कोणी छेडलं ते सोडत सुद्धा नाही. आपण सिंदूर ऑपरेशन पाहिलं असेल, अतिरेक्यांना शोधून शोधून मारण्याचं काम या सिंदूर ऑपरेशनमध्ये झालं आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांना अ, या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. बोलो भारत माता की जय. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. बोलो भारत माता की वंदे वंदे.